12 राशीनुसार धन पैसा मिळवण्याचे उपाय, धन संकट दूर करण्यासाठी राशीनुसार उपाय, ज्योतिषविद्येचा खजिन्यातून मूल्यवान आणि प्रभावी उपाय. हे उपाय 12 राशीनुसार सांगण्यात आले आहे. आपल्या इष्टाचे स्मरण करत हे उपाय अंमलात आणल्याने धन संकट दूर होऊ शकते. त्यातील पहिली राशी आहे मेष. मेष राशीच्या लोकांनी धन मिळवण्यासाठी कोणते उपाय करावेत? नंबर 1, मेष राशीच्या जातकांनी संध्याकाळी घराच्या मुख्य दारावर तेलाचा दिवा लावायला हवा. नंबर 2, अधिक फायदा मिळवण्यासाठी त्यात 2 काळे मिरे टाकावे, याने आर्थिक समस्या दूर होईल. या व्यतिरिक्त एखादे प्रकरण अडकले असल्यास त्यातही फायदा होईल. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी कोणता उपाय करावा की जेणेकरून आपले अडकलेले धन आपल्याला मिळू शकते? नंबर 1, या राशीच्या जातकांनी पिंपळाची 5 पाने घेऊन त्यावर पिवळे चंदन लावावे. हे पान वाहत्या पाण्यात किंवा नदीत वाहून द्यावे, याने आर्थिक संकट दूर होईल. जमापुंजीत वृद्धीसाठी पिंपळाच्या झाडाला चंदन लावावे आणि पाणी चढवावे. राशी मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी कोणता उपाय करावा की जेणेकरून धन मिळेल? या राशीच्या जातकांनी व्यवसाय किंवा घरात वृद्धीसाठी वडाचे 5 फळं आणून त्याला लाल चंदनाने रंगवावे. यांना नवीन लाल वस्त्र काही शिक्क्यासह गुंडाळून आपल्या घर किंवा दुकानाच्या अग्रभागेत लावावे, याने अकल्पनीय धनाची प्राप्ती होते. पुढील राशी आहे ती म्हणजे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी धन प्राप्त करण्यासाठी कोणता उपाय करावा? या राशीच्या जातकांनी धन प्राप्तीसाठी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा 5 मुखी दिवा लावावा. नंतर हात जोडून देवी लक्ष्मीकडे धन लाभाची प्रार्थना करावी. अचानक धन प्राप्ती होते. पुढील राशी आहे ती म्हणजे सिंह राशी. या राशीचे लोक आर्थिक नुकसान झेलत असल्यास एक उपाय आहे की कवड्या हळदीच्या पाण्यात घोळून पूजेत ठेवावे. पूजेत ठेवण्यापूर्वी देवी लक्ष्मीसह पूजा करावी. पुढील राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी धन प्राप्त करण्यासाठी नक्कीच हा उपाय करा. या राशीच्या जातकासाठी खूपच सुंदर उपाय आहे. 2 कमळगट्टे देवी लक्ष्मीच्या मंदिरात अर्पित करत धनप्राप्तीची प्रार्थना करावी.
पुढील राशी आहे ती म्हणजे तूळ राशी. या राशीसाठी धनप्राप्ती हेतू खूप सोपा उपाय आहे. आपल्याला शुक्र पुष्प नक्षत्राची वाट बघावी लागेल. या शुभ नक्षत्रात लक्ष्मी मंदिरात जाऊन 5 नारळ चढवावे आणि सर्वांमध्ये त्याच्या प्रसाद वाटावा. केवळ एक साबूत नारळ घरी आणावे. आपण नंतर हे नारळ वाहत्या पाण्यात वाहून द्यावे. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी कोणता उपाय आहे ते पाहूया. या राशीच्या लोकांवर कर्ज असल्यास संध्याकाळी विष्णू लक्ष्मी मंदिरात जाऊन तेथील पाणी एका पात्रात भरून आणावे. नंतर हे पाणी पिंपळाच्या झाडाला चढवावे. या व्यतिरिक्त वडाच्या पानावर कणकेचा दिवा जाळून हनुमान मंदिरात ठेवावा. हा नियम 5 मंगळवार पाळावा. पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तीने धन मिळवण्यासाठी कोणते उपाय करावेत ते नक्कीच जाणून घ्या. उंबराच्या झाडाचे 11 पानं नाडीने गुंडाळून एखाद्या वडाच्या झाडाला बांधावे. या व्यतिरिक्त पिवळ्या कवड्या खिशात ठेवू शकता. पुढील राशी आहे ती म्हणजे मकर राशी. मकर राशीच्या लोकांना धनप्राप्तीसाठी नक्कीच हा उपाय फायदेमंद ठरेल. या राशीचे जातक संध्याकाळी एक पोळी स्वतःवरून 21 वेळा ओवाळून 3 रस्ते फुटत असतील अशा जागी ठेवू शकता. याने घरात भरभराटी येईल. पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते उपाय करावेत? कुंभ राशीच्या जातकांनी विष्णू लक्ष्मीची संयुक्त रूपाने पूजन व प्रार्थना केली पाहिजे. पूजनस्थळी रात्रभर जागरण करावे. याने आर्थिक अडचण दूर होईल. पुढील राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी कोणता उपाय करावा धन प्राप्त करण्यासाठी? तर मीन राशीच्या जातकांनी काळ्या हळदीची पूजा करून तिजोरीत ठेवावी आणि रोज त्याची पूजा करावी. व्यवसायात लाभ होत नसल्यास समस्या दूर होईल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.